नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या यूट्यूब चॅनलवर. बघा, तुम्हाला जर इंग्रजी बोलण्याची भीती वाटत असेल तर आज मी तुमची पूर्ण भीती दूर करणार आहे, कारण आजपासून आपण चालू करणार आहे English speaking course. तर बघा, आपण सुरुवात कशी करायची, महत्त्वाची गोष्ट आहे का इंग्रजी बोलण्याची सुरुवात करायची कशी. तर बघा, इंग्रजी बोलण्याची सुरुवात तुम्हाला करायची आहे तर सर्वात पहिले तुम्हाला काय करावे लागेल का तुम्हाला जे वोकॅब्युलरी आहे म्हणजे शब्द आहे ते तुम्हाला पाठ करावे लागेल. शब्द जर माहीत नाही राहिले तर तुम्हाला इंग्रजी येणार नाही. तर सर्वात पहिले तुम्हाला शब्द पाठ करावे लागेल. तर कोणते कोणते शब्द पाठ करावे, जसे बघा, आता आपल्याला एकावेळी खूप सारे शब्द तर पाठ होणार नाही, पण कमीत कमी आपण रोजचे 5 शब्द तरी पाठ करू शकतो. 5 ते 10, 10 केले तर खूप चांगलं, पण 5 तरी पाठ करू शकतो. तर 5 शब्द तुम्ही पाठ करा. पण कसे पाठ करायचे, बिलकुल म्हणजे Marathi अर्थासह, म्हणजे इंग्रजीचा शब्द आपल्याला मराठीत पण माहीत असला पाहिजे. तर सुरुवात तुम्ही सोप्या शब्दापासून करू शकता. जसं विंडो म्हणजे खिडकी, डोर म्हणजे दरवाजा, वॉटर बॉटल म्हणजे पाण्याची बॉटली, अशा प्रकारे तुम्ही सोपी सोपी शब्द सुरुवातीला घेऊ शकता. तर असे सोपे शब्द घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला जे दररोजचे आपण शब्द जे पाठ करतो ते आता वापरायचे कसे आहे का नाही, थोडी थोडी म्हणजे छोटे छोटे वाक्य बोलत जायचे. घरामध्ये, शाळेत, बाजारात वापरले जाणारे वाक्य तुम्हाला शिकायची आहे. जसं बघा, उदाहरणामध्ये तुम्ही म्हणू शकता का मला भूक लागली असं तुम्ही घरी म्हणता, तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता I am hungry. जसं तुम्ही म्हणू शकता का मी शाळेत जातो, तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता I go to school. असे शब्द तुम्ही म्हणजे असे सेंटेन्स छोटे छोटे तुम्ही सुरुवातीला बोलत जावा. जर तुम्हाला खूप सारे सेंटेन्स पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर खूप सारे सेंटेन्स आहे, ज्याच्यामध्ये मी सांगितलं आहे का कशा प्रकारचे सेंटेन्स बोलायचे, वर्गामध्ये कसे बोलायचे, घरी कसे बोलायचे, मित्राबरोबर कसं बोलायचं, टीचरबरोबर कसं बोलायचं, हे सर्व मी व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून पाहू शकता. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला सुरुवातीला भीती वाटणार बोलायची, कोणाबरोबर बोलावं, कारण तर सुरुवातीला जर चुकलो तर आपल्यावर हसेल बा लोकं, हे भीती असते. तर त्याच्यापेक्षा तुम्ही एक छोटा उपाय करू शकता का सर्वात पहिलं जे सेंटेन्स तुम्ही बोलणार आहे ते तुम्ही आरशापुढं सराव करा त्याचा, म्हणजे आरशापुढं उभं राहायचं आणि 5 मिनिट तरी स्वतःबरोबरच बोलायचं, म्हणजे सोपं सोपं. जसं बघा, good morning, my name is Gajanan, I live in Maharashtra, अशा प्रकारे म्हणजे स्वतःपासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर बघा, शब्द म्हणजे शब्द तर पाठ करणारच, पण आपल्या वाक्यावर पण लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे फक्त शब्द शिकून काही फायदा नाही, तर त्याचा उपयोग पण करता आला पाहिजे. तर वाक्यावर लक्ष द्या. जसं बघा, जसं आता तुम्हाला माहीत आहे पुस्तक म्हणजे बुक, तर त्याच्यावर सेंटेन्स बनवा. जसं this is my book म्हणजे हे माझं पुस्तक आहे. त्याच्यानंतर पाणी म्हणजे वॉटर, हे माहीतच आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही म्हणू शकता I want water म्हणजे मला पाणी पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सवर भर द्या. नंतर स्पोकन डायलॉगचा उपयोग करा. म्हणजे दोघा मित्रामध्ये म्हणा किंवा मित्र नसेल तर आताच मी सांगितलं आहे, आरशापुढे जायचं आणि सोपे सोपे संवाद बोलायचे. जसं what is your name म्हणायचं, आपण स्वतःलाच म्हणायचं, मग आपण म्हणणार, आपणच उत्तर द्यायचं माय नेम is Gajanan असं. तर तुम्ही असं आरशासमोर बोला किंवा तुमच्या मित्राबरोबर अशी तुम्ही सुरुवात करू शकता. अशा मित्राबरोबर बोला जे तुमच्यावर हसणार नाही, त्याच्यासोबत तुम्ही बोलू शकता. नंतर बघा, तुम्हाला इंग्रजी चांगल्या प्रकारे ऐकावी लागेल. तुम्हीच विचार करा, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा डायरेक्ट बोलायला शिकलो का? नाही. तर काय केलं, तर आपण सगळ्यात पहिलं काय केलं, ऐकलं. म्हणजे आईचं, बाबाचं, आजूबाजूचे लोकं काय बोलत आहे हे पहिलं आपण ऐकलं, ऑब्झर्व केलं आणि त्याच्यानंतर बोलायला शिकलो. तर तुम्हाला पण इंग्रजी सुरुवात करायची आहे तर सर्वात पहिले इंग्रजी चांगल्या प्रकारे ऐकावी लागेल. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्ही जर पिक्चर पाहत असाल किंवा कार्टून वगैरे पाहत असाल किंवा ऑडिओ पण भेटून जाईल तुम्हाला, तर ते तुम्ही सुरुवातीला पाहू शकता. त्याच्यानंतर जे आपल्या दैनंदिन गोष्टी राहते ते इंग्रजीत म्हणणं चालू करायचं. म्हणजे जसं बघा, आता तुम्ही म्हणता मी जेवण करत आहे किंवा मी अन्न खात आहे, असं तुम्हाला आता मराठीमध्ये बोलता, तेच आता इंग्रजीमध्ये बोलून पाहतं. जसं I am eating food किंवा आई जेवण बनवत आहे, हेच मराठीमध्ये न म्हणता तुम्ही इंग्रजीमध्ये म्हणू शकता. जसं आई जेवण बनवत आहे म्हणजे मदर is cooking food, अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. नंतर आता जे तुम्ही शिकलेले आहे, म्हणजे जे शब्द पाठ केले असन, त्याच्यावर सेंटेन्स बनवली असन, तर ते काय करायचं आहे, तुम्ही 5-6 वाक्य इंग्रजीमध्ये लिहून पाहायचे. जर तुम्हाला सुचत नसेल काही तर आपल्या दिवसभरातल्या गोष्टी घ्यायचं. जसं बघा, 6 वाजता उठतो मी, 6 वाजता उठतो, तर त्यालाच काय म्हणणार, today I woke up 6 AM किंवा 6 o'clock असं पण म्हणू शकता. नंतर I brush my teeth, मी दात घासतो असं. तर याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात जा आणि त्याच्यात खूप सारे सेंटेन्स दिलेले आहे, 100 सेंटेन्स मी बनवून दिलेले आहे, ते पहा आणि त्याचा पण सराव करा. नंतर आता बघा, आता तुम्ही सुरुवात करणार तर चुका तर होणारच, तर चुकायला घाबरायचं नाही राहत. कारण बघा, आपण लहान होतो जेव्हा आपण बोलायला शिकलो तेव्हा आपण सुरुवातीला आई बाबा असं बोलायला नाही शिकलो, तर काय केलं, चुकलो सुरुवातीला, मा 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 बा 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 असं करत करत नंतर आता चांगलं बोलतो Marathi. तर इंग्रजीचं पण तसंच आहे, सुरुवातीला चुकलं तर चुकलं, काही होत नाही, काही फरक पडू द्यायचा नाही, कारण विद्यार्थ्याचा गुणधर्मच आहे चुका आणि शिका. तर चुका करा पण त्या परत परत करायच्या नाही, म्हणजे चुकाचं पण एकच चूक परत परत करायची नाही. तर चुका आणि इंग्रजी बोलत जा, पण बोलताना कॉन्फिडन्स ठेवायचा, म्हणजे चुकलं तरी काही होत नाही, पण आपला स्वतःचा कॉन्फिडन्स कमी होऊ द्यायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, इंग्रजीची सुरुवात करू शकता. तर आता मी तुम्हाला काय करणार आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी आपल्या क्लासमध्ये सांगणार आहे. तर आपण काय करू, आता आजपासून इंग्रजी बोलण्याची सुरुवात करू. तर बघा, आजचा पहिला दिवस आहे, ठीक आहे. तर याच्यासाठी काय करायचं आपल्याला, सुरुवातीला जे छोटे छोटे म्हणजे शब्द आहे, जसं प्रोनाऊन झालं, हेल्पिंग वर्ब झालं, हे आपल्याला पाठ करायचे आहे. बिलकुल सोपी, जास्त काही नाही. जसं बघा, आता मी प्रोनाऊनमध्ये व्हिडिओमध्ये सांगितले का कोणते कोणते प्रोनाऊन आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता, पण मी याच्यामध्ये पण सांगतो. सुरुवात बघा, आपण बोलताना मीचा वापर करतो, मी, तू, ती, ते, वस्तू, अशा प्रकारे इंग्रजीचा वापर करतो. तर त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणते, तर हे आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा, आय म्हणजे मी होते, यू म्हणजे तू होते. मी तुम्हाला प्रॉपर सांगितलं पण आहे की लक्षात कसं ठेवायचं, म्हणजे पाठ करायची गरजच नाही. असं बोट केलं स्वतःकडं तर आय येते, आय म्हणजे मी, माझ्याकडे बोट आहे तर मी होणार, यू म्हणजे तू, तुझ्याकडे बोट आहे तर तू होणार, समजलं? तर बघा, आय म्हणजे मी होते, यू म्हणजे तू होते, किंवा मोठे माणसं असेल तर तुम्ही, मराठीमध्ये आदर दिला जाते, इंग्रजीमध्ये तुले तूस म्हणते, म्हणजे यूला यूस म्हणते. नंतर हीसाठी तो, शीसाठी ती, इटसाठी ते. बघा, इट जे आहे, इट जड म्हणजे वस्तू आणि प्राणी याच्यासाठी वापरली जाते. हे वी, वी म्हणजे आपण होते, दे म्हणजे ते लोक होते, धिस म्हणजे हे होते, दॅट म्हणजे ते होते, वॉट म्हणजे काय, वेअर म्हणजे कुठे, वेन म्हणजे केव्हा, हू म्हणजे कोण, व्हाय म्हणजे का, हाऊ म्हणजे कसे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत, ॲम म्हणजे आहे. बघा, ॲम फक्त आय सोबत लागते, बाकी कुठेही लागत नाही. I am असं, तर ॲम म्हणजे सुद्धा आहेच होते. येस म्हणजे हो आणि नो म्हणजे नाही. तर हे सुरुवातीला जे आपल्याला माहीतच आहे ते आपण फक्त काय करायचं, सुरुवात करायची ज्या शब्दापासून जे आपल्याला माहीत आहे. ते शब्द तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करा. आता काय करायचं आहे, 10 रोज वापरायच्या वाक्याचा सराव करायचा. म्हणजे जे आपण रोज रोज वापरतो वाक्य, त्याचा काय करायचा, सुरुवातीला सराव करायचा. जर तुम्हाला माहीत नसेल का कोणते कोणते सेंटेन्स आपण रोज वापरू शकतो, तर मी याच्यावर बरेचसे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे, स्पेशल प्लेलिस्ट आहे रोज वापरली जाणारी इंग्रजी वाक्य, तर ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर बघा, आता जसं तुम्हाला म्हणायचं आहे का माझं नाव गजानन आहे, तर तुम्ही इंग्रजीत कसं म्हणणार, my name is Gajanan. तू कसा आहे हे सांगायचं आहे तर how are you.
मी ठीक आहे असं बोलायचं असेल तर I am fine. धन्यवाद म्हणायचं आहे तर thank you. कृपया थांबा म्हणायचं आहे तर प्लीज स्टॉप किंवा प्लीज वेट असं म्हणू शकता. नंतर माफ करा किंवा मला माफ करा असं म्हणायचं आहे तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता I am sorry. काही हरकत नाही हेच जर इंग्रजीमध्ये म्हणायचं असेल तर नो प्रॉब्लेम म्हणायचं. नंतर हे काय आहे तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता what is this. नंतर मला पाणी हवे आहे तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता I want water. मला इंग्रजी शिकायची आहे तर तुम्ही म्हणू शकता I want to learn English. अशा प्रकारे तुम्ही हे जे मी सेंटेन्स सांगितले आहे याच्यापासून तुम्ही सुरुवात करा. म्हणजे आजचा पहिला दिवस आहे तर हे सेंटेन्स तुम्ही 5 वेळा 10 वेळा परत परत म्हणा, म्हणजे ज्याच्यानं तुम्हाला सवय होणार आहे. नंतर काय करायचं आहे, तुम्हाला उच्चाराचे सराव करायचा आहे. म्हणजे उच्चार बरोबर आले पाहिजे, म्हणजे दररोजचं वाक्य उच्चारून उच्चारून बोलायचं आहे. तर ते तुम्ही कमीत कमी 3 वेळा 4 वेळा 5 वेळा म्हटलं तरी चालते. जसं सुरुवात स्वतःपासून करायची, जसं तुम्ही म्हणू शकता my name is Gajanan, हेच तुम्ही 3 वेळा म्हणू शकता. My name is Gajanan, my name is Gajanan, my name is Gajanan असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे काय होणार, त्याच्यानं तुम्हाला उच्चार पण बराबर येणार आणि त्याचा तुम्हाला सराव होऊन जाणार. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा गृहपाठ घ्यायचा आहे. जसं बघा मी तुम्हाला 20 शब्द दिलेले आहे, तर ते काय करायचं आहे, तुम्ही 2 वेळा लिहून पाहायचे. म्हणजे एक वही घ्यायची, पेन घ्यायची, त्याच्यावर जे शब्द तुम्ही म्हणजे वापरणार आहे ते काय करायचं, ते लिहून घ्यायचं वहीमध्ये. पण कसे लिहून घ्यायचं, म्हणजे समजा 10 सेंटेन्स तुम्ही बनवणार आहे तर इंग्रजीत तर बोलायचंच आहे, लिहायचं पण आहे आणि त्याचं मराठीमध्ये पण अर्थ काय होतो हे पण आपल्याला पाहायचं आहे. तर तुम्ही याचा सराव करा, म्हणजे हा तुमचा गृहपाठ आहे. जर तुम्ही इतकं केलं आजच्या दिवस, म्हणजे फक्त आजचा समजा पहिला दिवस आहे, तर तुम्ही आजच्या दिवस जर हे केलं तरी तुम्हाला म्हणजे आजपासूनच इंग्रजी खूप सोपी सोपी वाटणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, भावंडांना त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे, ते पण आपल्या मागं राहिले पाहिजे नाही. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आजच्या दिवसाची सराव करत राहा.